नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण भारताची अर्थव्यवस्था ऑक्सफॅम अहवाल दोन हजार चोवीस बघणार आहोत. आणखी दोनशे एकोणतीस वर्ष जगातून गरिबी कमी होणार नाही आणि आर्थिक विषमता वाढण्याची कारणं काय हे आपण या अहवालात बघणार आहोत. तर गेल्या काही वर्षात जगभरात आर्थिक विषमता झपाट्याने वाढली. ऑक्सफॅम इंटरनॅशनलने श्रीमंती आणि गरिबी यांच्यातील वाढत्या दरीबाबत एक ताजा अहवाल प्रसिद्ध केलेला आहे. ऑक्सफॅम इनइक्वॅलिटी रिपोर्ट यानुसार गेल्या काही वर्षात जगभरात आर्थिक विषमता वाढल्याने <coughs> ऑक्सफॅम इंटरनॅशनलने श्रीमंती आणि गरिबी यांच्यातील वाढत्या दरीबाबत एक ताजा अहवाल प्रसिद्ध केलेला होता. त्यामध्ये अनेक चिंताजनक गोष्टी समोर आल्या. एकीकडे काही लोक मोठ्या प्रमाणात श्रीमंत होत आहेत, तर दुसरीकडे कोट्यवधी लोक गरीब होत असल्याचा अहवालात दिसून आलेले. पुढील एक दोनशे एकोणतीस वर्षांपर्यंत जगातून गरिबी दूर होणार नाही अशी भीती ऑक्सफॅमने व्यक्त केलेली आहे. तर हा अहवाल वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमसमोर प्रसिद्ध केलेला आहे. ऑक्सफॅम इंटरनॅशनलने स्वित्झर्लंडमधील दावोस येथे जगातील सर्वात प्रभावशाली व्यक्तींच्या मेळाव्यापूर्वी हा अहवाल प्रसिद्ध केला होता. स्वित्झर्लंडमधील प्रसिद्ध स्की डेस्टिनेशन दावोस येथे दरवर्षी जानेवारी महिन्यात वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमचे आयोजन केले जाते. वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमच्या या वार्षिक कार्यक्रमात अनेक देशांचे राष्ट्रप्रमुख आणि मोठे राजकारणी, उद्योगपतींचे नेते जमतात. तर आर्थिक विषमता का वाढली? ऑक्सफॅमच्या या अहवालानुसार आर्थिक विषमतेच्या दृष्टीने गेली काही वर्षे अत्यंत वाईट असल्याचे सिद्ध झालेले आहे. गेल्या चार वर्षात कोरोना महामारी, युद्ध आणि महागाई या कारणांमुळं कोट्यवधी लोक गरीब झालेले आहेत. दोन हजार वीस नंतर आतापर्यंत जगभरात सुमारे पाच अब्ज लोक गरीब झालेले आहेत, तर दुसरीकडे काही निवडक लोकांची संपत्ती रॉकेटच्या वेगाने वाढलेली आहे. तर या टॉप पाच श्रीमंतांची संपत्ती इतकी कशी वाढली ते बघूया. इनक्वालिटी इंक नावाने प्रसिद्ध झालेल्या अहवालानुसार गेल्या चार वर्षात जगातील टॉप पाच श्रीमंतांच्या संपत्तीत आठशे एकोणसत्तर अब्ज डॉलरची वाढ झालेली आहे. याचा अर्थ असा की गेल्या चार वर्षात जगातील पाच सर्वात श्रीमंत व्यक्तींनी दर तासाला चौदा दशलक्ष डॉलर्स कमवलेले आहेत. जर आपण ही रक्कम भारतीय चलनात रूपांतरित केली तर ती अंदाजे एकशे सोळा कोटी रुपये एवढी होते. याचा अर्थ जगातील पाच सर्वात श्रीमंत व्यक्तींनी गेल्या चार वर्षात दर तासाला शंभर कोटी रुपयांहून अधिक कमाई केलेली आहे.
तर कोण आहेत या जगातील पाच श्रीमंत व्यक्ती? तर बघूयात. फोर्ब्सच्या रिअल टाईम अब्जाधीशांच्या यादीनुसार जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती पहिल्या क्रमांकावर एलन मस्क आहेत. त्यांची सध्याची एकूण संपत्ती दोनशे तीस अब्ज डॉलर इतकी आहे. दुसऱ्या क्रमांकावर बर्नार्ड अर्नॉल्ट एकशे ब्याऐंशी पॉईंट चार अब्ज डॉलरसह ते दुसऱ्या स्थानावर आहेत. ॲमेझॉनचे जेफ बेझोस एकशे शहात्तर पॉईंट नऊ अब्ज डॉलर संपत्तीसह ते तिसऱ्या स्थानावर आहेत. लॅरी एलिसन एकशे पस्तीस पॉईंट दोन अब्ज डॉलर्सच्या संपत्तीसह चौथ्या स्थानावर आहेत. तर मार्क झुकरबर्ग एकशे बत्तीस पॉईंट तीन अब्ज डॉलर्ससह पाचव्या स्थानावर आहेत. ऑक्सफॅमच्या अहवालात वॉरन बफे यांना पाच श्रीमंत लोकांमध्ये झुकेरबर्गच्या जागी स्थान देण्यात आले आहे, जे सध्याच्या एकूण संपत्तीच्या बाबतीत सहाव्या स्थानावर घसरलेले आहेत. तर दोनशे एकोणतीस वर्ष गरिबी का हटणार नाही ते बघूयात. जगातील सर्व अब्जाधीशांची निव्वळ संपत्ती एकत्र केली तर चार वर्षात ती अनेक मोठ्या देशांच्या जी डी पीपेक्षाही अधिक वाढलेली आहे. या अहवालानुसार गेल्या चार वर्षात जगभरातील अब्जाधीशांची एकत्रित संपत्ती तीन पॉईंट तीन ट्रिलियन डॉलरनी वाढलेली असल्याने <clears throat> आहे. भारताचा जी डी पी जगातील पाचवी सर्वात मोठी अर्थव्यवस्था आहे. सध्या सुमारे तीन पॉईंट पाच ट्रिलियन डॉलर इतकी आहे. अशीच परिस्थिती राहिल्यास जगाला लवकरच एक ट्रिलियन डॉलर्सची संपत्ती असलेला पहिला अब्जाधीश मिळेल. तर पुढील दोनशे एकोणतीस वर्षांपर्यंत जगातून गरिबी दूर होणार नाही अशी भीती ऑक्सफॅमने व्यक्त केलेली आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला तर कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. प्रेस बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.